बाई, हा काय प्रकार? अहो बघितलं का?
आता काय झालं? रविवार आलं की काय नाही काहीतरी सुचतात का तुला?
65,000 रुपये बिल आले, कोण भरणार आहे ते? एवढी कोणी लाईट वापरली? जा आधी विचारून या, इथे नुसते बसून असतात.
हो हो जातो. ही बाई आणि ते MECB वेळे मिळून आहेत ना, मला एक दिवस पागल करून सोडणार आहेत.
जाताय का आता? काय खुसूर फुसूर खुसूर फुसूर चालू आहे तुमची? आणि हो, ते 2 दिवस लाईट का नाही ते पण विचारा, नाही तर याल तसेच परत. बोला, मी काय मदत करू शकतो तुमची?
आज बोलायला चालू आहे. पहिलं सांग, हलकटा 2 दिवस लाईट का नाही आहे घरात?
सर, खोटं नाही बोलणार, पाऊस होता म्हणून लाईट घालवली होती आम्ही.
उघड्यावर ऑफिस बांधलंय, पाऊस नाही रे, पाखरू मुतला असेल वरनं. गपचूप लाईट पाठव, कारण सांगतोय.
अहो लाईट आता नाही येऊ शकत, खराब झाले.
हा मग बनवताना चेक करून बनवत जा ना.
अरे लाईट काय डोळ्याने दिसते का चालते की नाही ते? ट्रान्सपरंट कलर असतो त्या लाईटचा.
मग मी काय म्हणतो, माझी लाईट तू पिवळ्या कलरची बनव, निदान येताना जाताना दिसेल तरी.
पहिली गोष्ट म्हणजे लाईट बनवणं हे सोपं काम नाहीये.
हो, तू तर घरातनच नेतो ना बनवून.
मला समजत नाहीये यार.
पप्पा काय, तू काय ताऱ्यावर उलटा लटकून लाईट बनवतोस?
सर मला माफ करा, मी माझ्या बायकोच्या इलाजासाठी काम करायला येतो. ती बिचारी गुंगी आहे, बोलू शकत नाही.
तुला शपथ आहे, माझी पण अशीच करून दे. किती रुपये लागतील?
सर जावा तुम्ही, माझ्यावर मेहरबानी करा, मी लाईट पाठवतो, कशी तरी पाठवतो.
जावा काय, मुळात ज्या कामासाठी आलो होतो ते काम राहिलंय. असंच गेलो ना तर बायको चांगलंच कांडाप काढील माझं. का सांग, आमच्या लाईटचं बिल 65,000 रुपये कसं काय आलंय रे?
मी काय तुझी सवत आहे मला विचारतोस ते?
अरे तुम्ही MECB वाले आहात ना, तुम्हाला नाही तर मग कोणाला सांगणार?
हा MECB आहे, तुझा बाप नाही, सारखे सारखे माझ्यावर कंप्लेंट घेऊन येतोस ती. एवढी वापरली असेल तेवढा आला असेल बिल.
अरे भुसनाळ्या, 65,000 रुपयाची लाईट मी वापरली काय? आकाशात जी लाईट चमकते त्याचं बिल पण तू माझ्याच बिलात लावलेस काय?
अरे मूर्ख माणसा, 20,000 रुपये तुझं बिल आहे, ते एका वर्षापासून भरलंय नाही म्हणून 45,000 रुपये त्याला टॅक्स बसलाय.
45,000 रुपये टॅक्स? तुझ्याकडे सोन्याचे ट्रान्सफॉर्मर आहेत का? तू बिसलरी पासून लाईट बनवतोयस, एवढे टॅक्स लागतोय तो.
तुला काय हवंय, काय काय हवंय ते सांग पहिलं मला.
लाईट बिल कमी कर. हवे काय काय, तू काय पप्पी देणार आहेस मला?
पप्पी घ्यायला जवळ येऊन तरी बघ, 420 व्होल्टेजचा झटका मारतो मी.
हा मग 2 मिनिटं जरा वायर बाजूला कर, मग दाखवतो मी काय करतो ते.
महाराज तुम्ही जावा, माझं चुकलं, तुम्ही जावा, मला सोडा.